नमस्कार, Shubhada Vidyalay YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाचा सर्व सेमी आणि इंग्लिश मीडियमच्या मुलांचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण सेमीची जनरल सायन्सची क्वेश्चन पेपर फर्स्ट युनिट टेस्टची आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवणार आहोत. ही टेस्ट एकूण 20 गुणांची आहे आणि ही सोडवण्यासाठी आपल्याला एक तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. Standard 8 General Science First Unit Test, question number 1. बघा, 4 गुणांसाठी या ठिकाणी आपल्याला 4 गाळलेल्या जागा विचारलेल्या आहेत. सर्व गाळलेल्या जागा काळजीपूर्वक पहा आणि त्याची उत्तरं लक्षात ठेवा. त्यानंतर बी भाग 2 गुणांसाठी गटात न बसणारा शब्द आपल्याला ओळखायचा आहे. त्यानंतर दुसऱ्या गटामध्ये इलेक्ट्रिक बेल हा शब्द त्यात बसत नाही. क्वेश्चन नंबर 2 बघा, गिव्ह सायंटिफिक रिझन 4 गुणांसाठी. 2 प्रश्नांचे उत्तर आपल्याला या ठिकाणी लिहायचे आहेत. बघा ते प्रश्न. दोन्ही प्रश्नांची उत्तरं व्यवस्थित वाचा.
त्यानंतर क्वेश्चन नंबर 3 बघा, 4 गुणांसाठी. Answer the following questions. बघा, पहिलं स्ट्रेट प्रिन्सिपल, त्याचं उत्तर या पद्धतीने लिहायचे. त्यानंतर दुसरं, त्यानंतर बी भागामध्ये डायग्राम दिलेली, इलेक्ट्रिक बेलची डायग्राम आपल्याला काढायची आणि त्याच्या भागांना नावं द्यायची. आपल्या सायन्सच्या पाठ्यपुस्तकातही आपल्याला ही डायग्राम पाहायला मिळेल. सी भाग बघा, 2 उदाहरणं द्यायची आहेत, व्हायरल डायसिस, कॉमन कोल्ड आणि डेंग्यू, त्याचं एक्झाम्पल. त्यानंतर बॅक्टेरियल डायसिस, इन्फेंटेसिस, नंतर तिसरं चिकनगुनिया, डेंग्यू, डायबिटीज. अशा पद्धतीने सर्व प्रश्नांची उत्तरं अचूक लिहायचे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 8वीची जनरल सायन्सची क्वेश्चन पेपर या ठिकाणी आपण उत्तरासहित सोडवलेली. यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. Thank you.